हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी साक्षी, साक्षी aariwork या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चैन स्टीचमध्ये एंड not द्यायला शिकवणार आहोत. मग स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटची गाठ इथे कट करून घेते. दोन थ्रेडमधून एक थ्रेड ओढून घेऊ आणि एक सुईने ओढून घेऊ. ही आपली पहिली गाठ. आता आपण दुसऱ्या गाठला सुरुवात करू. दुसरी गाठ टीच पूर्ण करून घेते. पहिल्या लूपमधून दुसरा लूप बाहेर काढला. आता ह्या दुसऱ्या लूपमधून पहिला लूप सुईमध्ये अडकून खालचा थ्रेड ओढून घेतला. ही आपली दुसरी गाठ. आता तिसरी गाठ पूर्ण चैन स्टिच करून घेतल्यावर ही टीच आपल्या मागच्या टीचमधून बाहेर खालून ओढून घ्यायची.
ही आपली तिसरी गाठ.
ही आपली तिसरी गाठ. आता चौथी टीचची एंड not. ही चौथी एंड not तंगूस थ्रेडची. ही एंड not तुम्ही तंगूस थ्रेडची पण घेऊ शकता. पूर्ण टीच करून घेतली. पहिल्या लूपमधून दुसरा लूप काढला. दुसऱ्या लूपला 2 राऊंड मारून पहिल्या लूपमधून काढून घेतली.
तुम्हाला कोणती एंड not सोपी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.